आजीची आई चालीत काय नाही जायचं?
नाही जा.
जा ना तर भडका दे.
नाही मी जात.
जा.
पैसे दे जा.
धर एक रुपया, दोन चॉकलेट खायचं.
ऑर्डर.
ओढत दे.
आज मंगलवार है, चूहे का बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई उई उई.
ए राजू, कुठे चालला?
चालत.
शाळेत? आज जाणार शाळेत?
हा.
नाही, आज आज शनिवार आहे, रजा नाही शाळेत.
आज नको जाऊ.
आज आपण खेळू.
हा, तर मी नाही जात मग.
हा, चल खेळू. चल सुटू. दाल भात खिचडा.
दाल भातचा खिचडा दे. मी सुटला यावर पण.
मी धावा हाव.
हा.
आबाई आबाई.
जा आता मी लंगडी करा.
तू
तुझवर लंगडी कर आता.
एक गाणं सांग.
सांग ना.
हा, छोटे सांग ना.
सांगत आहो. मी सांगत आहो आता.
हा.
मी अंगाने जाण ताव हौसीना बारीक होतो तामसे आमचे गावाचे लोठ्यात करत गोठामचे पायात गोठे ना गळ्यात गाठे मारत येऊ आम्ही ठुमका झुमका झुमका घेन पाहिजे मला झुमका पोरं घेन पाहिजे मला झुमका.
अय्यो वा.
मस्त. मग एखादी चॉकलेट खाऊ ना.
मला तर लाज दिसली.
ऐ राजू, ऐ राजू, काय झालं? काय झालं राजू? ऐ राजू, ऐ राजू,
आवाज नाही बंद.
काय झालं राजूला? काहीतरी झालं. काय झालं? काकाशी चल. राजू, राजू, काय झालं?
ऐ सांग.
डॉक्टर असे नेव. अरे डॉक्टर असे नेव. अरे डॉक्टर.
शांत. तथास्तु. काय झालं मुलाला?
खेळता खेळताच पडला.
माहिती ह्याच्या अंगामध्ये खूप मोठी आत्मा शिरलेली आहे. ही आत्मा खूप दुष्ट आहे. हे मुलाचा जीव सुद्धा घेऊ शकतो. हे आत्मा बाहेर काढण्यासाठी दोन अटी आहेत, ती तुम्हाला पूर्ण करायला लागेल. करणार की नाही?
करणार.
हो. एक बोकडा आणि अर्धी बाटली दारू लागेल. आणा लवकर. थांबा. थोडासा पण वागडा. घाबरू नका, तुमचा मुलगा आता चांगला आहे. हे आत्माला मी कैद केलेला आहे.
राजू, ए राजू, राजू,
थांबा थांबा, मी आत्मा ही आत्माला मी दुस- दुसरीकडे ठेवून येतो. तोपर्यंत तुम्ही तुमचे मुलाला हे औषध द्या आणि
या मुलाला काय झालेलं आहे?
काय तो
चक्कर येऊन पडी.
काय झालं? काय याला तुम्ही डॉक्टरांकडे नेलं का?
नाही.
भूताकडे आणलेलं?
हो.
हा, मग मी आता डॉक्टरांवर फोन करतो. हॅलो, हॅलो, तुम्ही कोण बोलता?
हॅलो. हॅलो.
कोण बोलता?
डॉक्टर.
डॉक्टर, तुम्ही कुठे आहे?
जमिनीवर.
ते इथे कोसाईमध्ये थोडा अपघात झालेला आहे, इकडे तुम्ही याल का?
हो, लगेच आलो.
लवकर या.
चला राजू.
ए, ते काय झालेले?
चक्कर येऊन पडी.
आम्ही खेळत असेल लंगडी तसं.
काय झाले?
काय म्हणते?
कोण म्हणजे काय?
कोण काय ते?
काय
ना खबर.
डॉक्टर चेक करा. हे घ्या डॉक्टर. काय झाले? थांबा, मी ह्याच्यात तर राम नाम सत्यच झालं.
काय राम नावाचं सत्य झालं?
म्हणजे मृत्यू पावला असेल.
मृत्यू पावलं म्हणजे काय?
मरला.
म्हणूनच भगवानावर विश्वास